सोलापुरात रुग्ण पळवणाऱ्या डॉक्टराला 1 लाख तर 20 आशा वर्कर्सना प्रत्येकी 10,000 रुपयांचा दंड पालिका आयुक्तांनी ठोठावला.
महापालिकेच्या प्रसूतीगृहांमधून रुग्ण पळवल्याच्या प्रकरणात महापालिका आयुक्तांनी अखेर कारवाई केली. संबंधित डॉक्टराला 1 लाख रुपये तर 20 आशा वर्कर्सना प्रत्येकी 10,000 रुपयांचा दंड केला. विधिमंडळ अधिवेशनात तारांकित प्रश्न विचारण्यात येणार आहे. त्याच्या धास्तीनं तब्बल 5 महिन्यानंतर ही कारवाई झाली. महापालिकेच्या आशा वर्कर्सचा एक व्हॉट्सॲप ग्रुप तयार करण्यात आला होता. त्याचे ॲडमिन खाजगी डॉक्टर दाम्पत्य होते. ते आशा वर्कर्सना व्हॉट्सॲप ग्रुपद्वारे आमिष दाखवत होते. प्रसूतीसाठी रुग्ण आणल्यास एकूण बिलावर 25% कमिशन, भेटवस्तू, जेवण, अल्पोपहार आदी अनेक प्रकारची ही आमिष होती. त्याला बळी पडून काही आशा वर्कर्सनी महापालिका प्रसूतीगृहात नोंद केलेल्या गर्भवतींना शासकीय खाजगी रुग्णालयात नेलं होतं. हा प्रकार जून 2024पासून सुरू असल्याचं निदर्शनास आलं. हे प्रकरण उघड होताच ग्रुप डिलीट करण्यात आला होता, अशी माहिती देत महापालिका आरोग्य विभागानं 29 जुलै रोजी श्रेयस नर्सिंग होमवर छापा टाकून रजिस्टर जप्त केलं होतं. त्यानंतर 13 ऑगस्टला प्राथमिक स्वरूपात सील करण्यात आलं. या घटनेनंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार चित्रा वाघ यांनी महापालिकेकडे चौकशी करून अहवाल मागितला. 26 सप्टेंबरला महापालिकेनं संबंधित नर्सिंग होमच्या डॉक्टरांना 5,000 रुपयांचा दंड केला. त्यांच्याकडून माफीनामा लिहून घेतला आणि दवाखाना सुरू करण्याची परवानगी दिली. मात्र आशा वर्कर्सवर कारवाई झाली नव्हती. अखेर त्यांनाही दंड ठोठावल्याचं पालिका आयुक्तांनी सांगितलं. पंढरपूरचे भाजप आमदार समाधान आवताडे यांनी 8 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात विधिमंडळाकडं याच प्रकरणावर तारांकित प्रश्न पाठवला आहे. त्यामुळं मंत्रालयातून महापालिकेला माहिती मागवण्यात आली. त्याचं पत्र येताच महापालिकेनं तात्काळ कारवाईचा निर्णय घेतला.